नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादटकर. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदीसाठी गुरुवारपासून म्हणजेच 30 ऑक्टोबर 2025 पासून नोंदणी सुरू होणार आहे. तसेच 15 नोव्हेंबर 2025 पासून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात होणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी बुधवारी म्हणजेच 28 ऑक्टोबर 2025 रोजी पत्रकार परिषदेत दिली. तसेच पणन महामंडळ बारदाना खरेदीची प्रक्रिया राबवणार असून यंदा त्यांचा तुटवडा भासणार नाही, असेही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केले. यावर्षी जास्तीत जास्त सोयाबीन, मूग आणि उडीद यांची खरेदी या ठिकाणी करणार असल्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितले. त्यामध्ये यावर्षी सोयाबीनची 18,50,000 मॅट्रिक टन, मुगाची 3,30,000 आणि उडीद खरेदीसाठी 32,56,000 क्विंटल खरेदीसाठी केंद्र सरकारने उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे. मागील सोयाबीन खरेदीसाठी 565 खरेदी केंद्रे होती. यंदा ही संख्या दुप्पट करण्यात येईल. तसेच खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुलभ करण्यासाठी पणन महासंघ, विदर्भ सहकारी पणन महासंघ आणि कृषी पणन महामंडळ यांची नोडल संस्था म्हणून नियुक्ती केल्याचेही त्यांनी या ठिकाणी सांगितले. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला नाफेड अंतर्गत सोयाबीन, उडीद आणि मूग या ठिकाणी द्यायचे आहे, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या ठिकाणी नोंदणी जाऊन नोंदणी करून घ्यावी आणि 15 नोव्हेंबरपासून या ठिकाणी प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेजद्वारे या ठिकाणी कळवण्यात येईल आणि मेसेज आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पुढची प्रक्रिया, प्रोसिजर या ठिकाणी करून घ्यायची आहे आणि आपला माल या ठिकाणी मातीमोल किमतीत न विकता हमी भावाने, शासनाने ठरवून दिलेल्या हमी भावामध्ये आपल्याला या ठिकाणी विकून त्याचा फायदा या ठिकाणी घ्यायचा आहे. तसेच या ठिकाणी दक्षता पथकाची नजर सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी करून तोच माल खरेदी केंद्रावर विकला जाण्याची शक्यता या ठिकाणी गृहीत धरण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी नजर ठेवण्यासाठी तसेच खरेदी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष, दक्षता पथक या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात जर असे काही गैरव्यवहार होत असल्याचे लक्षात आले तर या ठिकाणी तुम्ही जिल्हा व तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्षामध्ये जाऊन या ठिकाणी तक्रार तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, नाफेड अंतर्गत सोयाबीन, उडीद, मूग खरेदीबाबत ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.